मी वखर आणलेला आहे, मी बिल्ड दिले, मी चार दिले, मी सोपटं बी काढले. यातले चार लोकांना सोपटं कळत नसतील काय तर. आंबाडीचे सोपटं काढले म्या, तागाचे सोपटं काढले म्या. आठ आठ दिवस भेळे भिजू घातले मी पाण्यात. आठव्या दिवसाला जाऊन पाहिजे सरडे का नाही म्हणून. आणि सरडे असेल तर भेळं काढत्यात, माशा बी कुठून यायच्या, साप बी कुठून यायचे, साचल्याच्या पाण्यात करावं लागते ते. आणि आल्याच्या नंतर लयच गडबड असली तर गुडघ्यावर मारायचो असं आम्ही. ते तुटले एका बाजूला फेकायचं, हे एका बाजूला फेकायचं. ही प्रॅक्टिस केलं मी कार्यकर्ता आहे. पण आता ते दिवस गेलेत. आता जे काही नवीन नवीन तंत्रज्ञान येतं त्या तंत्रज्ञानावर तुम्हाला स्वार व्हावं लागल आणि त्याच्या साहाय्यानं तुम्हाला शेती करावं लागल. ही गोष्ट लक्षात घ्या. हे बरोबर, यांना तुम्हाला शेती करावं लागल. आता किती बहादर असला आणि किती खानदानी शेतकरी असला आणि साऱ्या कुटुंबानं जर शेतात काम केलं तर शेती परवडत नाही, ही गोष्ट खरी आहे. नाही परवडत शेती. मग शेती परवडत नाही, दुसरं काय करायचं? शेतकऱ्याला काही धंदा आहे का दुसरा येतो का? प्रत्येक जण नेता येतो, कोणी सामाजिक कार्यकर्ते भाषण काय देतात, आता पंजाब रड्डक येणारे म्हणते उद्या, काय म्हणते ते, शेतीला पूरक धंदा केला पाहिजे तरच शेती गोष्ट शंभर टक्के खरी आहे. अरे पण पूरक कोणता याचा शोध शेतकऱ्याच्या मुलांनी घेणं गरजेचं आहे. शेतीवर वजन झालंय आता, शेतीवर भार पडलाय. आमच्या बापाजवळ शंभर एकर शेती होती, तीन भाऊ होते, आली तीस तीस बत्तीस बत्तीस, मग त्याला दोन तीन पोरं झाले, आली चार चार. ज्या माणसावर शंभर एकर शेती होती तो चारवर आलाय आणि मग सारं कुटुंब त्या चारवर. हा भार शेतीला सहन होऊ शकत नाही आणि मग त्याच्यामुळं कुटुंबानं दुसऱ्या व्यवसायात गेलं पाहिजे, एखादं काम केलं तर ते परवडू शकतं. पण ही जी चार एकर शेती आहे या शेतीला तुम्हाला तंत्रज्ञानाची जोड द्यावं लागल. आणि केवळ तंत्रज्ञानाची जोड जर द्यायची असेल तर ते तंत्र विकत घ्यायचं क्षमता बी तर तुमच्यात असली पाहिजे ना. ते तंत्र तुम्हाला विकत घ्यायचंय, पण ते पैसे कुठे आहे? आणि जर अशा प्रकारचं तंत्रज्ञान विकत घेऊन जर आपली शेती विकसित करायची असेल तर त्याला सरकारची मदत असल्याशिवाय तुम्ही खरेदी करू शकत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. शेतीमध्ये सरकार